आपल्या हाऊस चाललेल्या हाऊसमध्ये बोलतो. या गोष्टीची सर्वप्रथम अमित शहाला लाज वाटली पाहिजे की ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्या संविधानावरती आज देशामध्ये निवडणुका होतात, हे लोक निवडून जातात आणि संविधानाच्या माध्यमातून निवडून गेल्यानंतर संसद भवनामध्ये बसून राज्य कारभार चालवतात. परंतु त्यावेळेस राज्याचा कारभार चालवताना हे लोक विसरून जातात तर आपण संसद भवनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळे आलेलो आहोत आणि तरी देखील हे लोक हे विसरल्यानंतर बाबासाहेबांचा अपमान करतात. मित्रांनो, खरं बघायला गेलं तर ज्या पद्धतीने जी ट्युनिंग अमित शहाची होती तर आंबेडकर आंबेडकर आंबेडकरांचं नाव घेण्यापेक्षा जर देवाचं नाव घेतलं असतं तर तुमच्या सात पिढ्या या स्वर्गात गेल्या असत्या. तर मित्रांनो, मी अमित शहाला आपल्या सर्वांच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की आयुष्यभर आपण देवाचं नाव घेत आला, देव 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 करीत आलात, परंतु शेवटी देवाचं नाव घेऊन सुद्धा तुम्हाला या देशामध्ये तडीपार व्हावं लागलं. परंतु ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तुम्ही नाव घेतलं, आंबेडकर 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 म्हणून, त्यावेळेस तुम्ही देशाचे गृहमंत्री झालात. या गोष्टीचा तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे, गर्व वाटला पाहिजे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मी आज या देशाचा गृहमंत्री झालो.
हा, बोला ना.
त्यामुळं अशा जबाबदार व्यक्तींनी, जबाबदार पदावरती बसलेल्या व्यक्तींनी जबाबदार ठिकाणी आपलं ताळंबे ठेवून बोललं पाहिजे, वागलं पाहिजे.
नाही, मी बाहेर भाडं घेऊन आलो, मला वेळ लागेल.
परंतु तो माणूस डोक्याच्या बाहेर गेलेला आहे. त्या डोक्याच्या बाहेर गेलेल्या माणसांनी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना विनंती करतो की आपण आपल्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये एवढ्या जबाबदारीच्या पदावरती अशा मनोरुग्ण माणसाला, तडीपार माणसाला ठेवू नये.
नाही, मी भाडं घेऊन आलो. आपल्या याच्याकडे गोजारकडे. नाही, त्यांना वेळ लागणार आहे रिटर्नचं भाडं. हा.
त्याला तत्काळ आपण त्या पदावरून रद्दबातल करावं आणि या देशाला दाखवून
ते लायक आहे का त्या बारगावचे?
मोदीला सांगा तो मनोरुग्ण झालाय.
द्यावं की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणार आहोत, संविधानाला मानणार आहोत.
मनोरुग्ण होणारा माणूस संविधान आणि बाबासाहेबांविषयी बोलतोय, सध्याची परिस्थिती.
म्हणून मित्रांनो, आज नाशिक शहराचे महानगर प्रमुख अविनाश शिंदे, आमच्या उर्मिलाताई गायकवाड, आमचे काकासाहेब गवळी आणि इतर सर्व पदाधिकारी रवी अण्णा पगारे या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी निषेध आंदोलन करण्यात येत होतं. त्याच निमित्तानं ही जी संविधानाची प्रतिमा या ठिकाणी महानगरपालिकेने उभारलेली आहे, परंतु यांच्या नाकर्ते धोरणामुळं, नाकर्तेपणामुळं तिचं उद्घाटन आजपर्यंत रखडलेलं होतं. परंतु आज आमच्या महिला भगिनींच्या हाताने या ठिकाणी आमच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या कोनशिलेचं उद्घाटन झालेलं आहे असं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. परंतु मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जर त्या कोनशिलेला परत झाकण्याचा प्रयत्न केला तर ज्या पद्धतीने अमित शहाच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावरती आंदोलन केलं, त्याच पद्धतीने झाकणाऱ्याच्या विरोधात देखील आम्ही रस्त्यावरती आंदोलन करू आणि त्याला जबाब विचारू, जाब विचारू असं मी या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा अमित शहाचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.